शेतकरी मित्रांनो, आज आपण या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये अथर्व व्हरायटीची लागवड केलेली आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळी टोमॅटो लागवडीसाठी या दादांनी सिल्वर ब्लॅक रंगाचा मल्चिंग पेपर वापरलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता की सिल्वर ब्लॅक रंगाचा मल्चिंग पेपर वापरल्यामुळे तोटे काय होतात. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे आतमध्ये मल्चिंग पेपरच्या आतमध्ये गरम वाफ तयार होते आणि ती जी काही वाफ आहे ती वाफ जिथे रोपे आपण लावतो त्या होलामधून डायरेक्ट रोपांवर येते, ज्यामुळे अशा प्रकारे रोपे जळणे, त्याचबरोबर डम्पिंग होणे, त्याचबरोबर रोपे पिवळी पडणे यांसारख्या अडचणी येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शेतामध्ये मल्चिंग पेपर हा सिल्वर ब्लॅक वापरला असेल तर तुम्ही सर्वप्रथम म्हणजे रोप लागवड केल्यानंतर कागदी कपांचा वापर करायला हवा. आणि जर का तुम्ही कागदी कपांचा वापर केला नसेल तर तुम्ही रोप लागवडीनंतर 5 ते 6 दिवसांनी रोपांचे गळे भरून घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्ही हे अशा प्रकारे रोपांच्या पूर्णपणे गळे भरून घ्यायचे आहेत, जेणेकरून जी काय मल्चिंगच्या आतमध्ये जी काय वाफ तयार होते ती वाफ थेट रोपांवर न येता ती वाफ हळूहळू बाहेर येते.